राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी येत आहे. शिंदे गटाला मोठा धक्का. या पक्षांनी संघटनेने शिंदे गटाचा पाठिंबा काढला. एकनाथ शिंदे चिंतेत. नेमकं कोणत्या पक्षाने पाठिंबा काढलेला आहे आणि ती कोणती संघटना आहे ते सविस्तर आपण बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आत्ताची आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये या संघटनेने एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला पाठिंबा दिला होता. अनेक लोकसभेत त्यांचे लाखो मतदार राज्यात आहेत. अशी महत्त्वाची राज्यातील एक संघटना म्हणजे यशवंत सेना. यशवंत सेनेचे प्रमुख माधव गडदे यांनी काल ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन शिंदेंना दिलेला पाठिंबा काढून घेतला आणि सांगितलं की आमचे नुसते ठाणे जिल्ह्यातच लोकसभेतच पावणे तीन लाख मतदार आहेत, असे राज्यात कोट्यवधी मतदार आहेत आणि आमची संघटना तळागाळात पोहोचलेली आहे. परंतु एकनाथ शिंदेंना जर धनगर आरक्षणासाठी वेळ मिळत नसेल भेटायला तर आम्ही त्यांचा आजच पाठिंबा काढत आहोत. त्यामुळे शिंदेंना ठाणे जिल्ह्यात असो किंवा इतर राज्यात धनगर समाज हा आक्रमक आणि अनेक ठिकाणी अनेक लोकसंख्या असलेला समाज आहे. त्यामुळे शिंदेंचा हा पाठिंबा काढलेला विधानसभेत त्यावर परिणाम नक्की होईल. यावेळी यशवंत सेनेचे अनेक राज्यस्तरीय पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सर्वांनी पाठिंबा काढून पत्रकार परिषद घेतली. यावेळी शिंदेंना सुद्धा कारभार जमत नाही अशी टीका यशवंत सेनेच्या प्रमुखांनी केली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधी हा बसलेला झटका शिंदेंना पुढील काळात हा नुकसान करू शकतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, यशवंत सेनेनी पाठिंबा काढला ते योग्य केलं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.